जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय अकरा, विश्वरूप संदर्शन योग, श्लोक चोवीसावा.
नभस्पृशं दीप्तम् अनेकवर्णं व्यात्ताननं दीप्त विशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा धृतिं न विन्दामि शमं च विष्णो. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत. ह्यामध्ये अर्जुन श्रीकृष्णांची प्रार्थना करत आहे. हे श्रीकृष्णा, हे महान विष्णू, तुमचे दिव्य वैश्विक रूप आकाशाला भिडत आहे. तुमचे भव्य वैश्विक रूप तेजस्वीपणे चमकत आहे. तुमचे तेजस्वी वैश्विक रूप अनेक रंगांनी भरलेले आहे. हे श्रीकृष्णा, तुमच्या सार्वत्रिक स्वरूपात अनेकांची तोंडे मोठ्या प्रमाणात उघडलेली दिसत आहेत. तुमच्या सार्वत्रिक रूपात प्रचंड प्रज्वलित डोळे दिसत आहेत. हे श्रीकृष्णा, तुमचे असे वैश्विक रूप पाहून माझे संपूर्ण शरीर थरथर कापत आहे. हे श्रीकृष्णा, तुमचे असे वैश्विक रूप पाहून मला शांती मिळत नाहीये. मी माझे सर्व धैर्य आणि मनशांती गमावली आहे, अशी अर्जुन आपली भीती व्यक्त करत आहे. अर्जुनाने वर्णन केलेल्या श्रीकृष्ण परमात्म्यांचे दिव्य वैश्विक रूप आपण वैचारिकदृष्ट्या लक्षात घेऊया. हे संपूर्ण विश्व श्रीकृष्ण परमात्म्यांचे शरीर आहे आणि आपण श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शरीराचा एक भाग आहोत आणि बाकीचे सर्व जीव श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शरीराचे इतर अवयव आहेत असे आपण अनुभवूया. ज्या प्रकारे आपल्या शरीराचा एक भाग दुसऱ्या भागाला इजा किंवा त्रास देत नाही, त्याच प्रकारे आपण या विश्वातील दुसऱ्या जीवाला हानी किंवा त्रास देऊ नये. तसेच शरीराचा एक भाग दुखत असेल तर शरीराचे इतर सर्व अवयव त्याला कसे प्रतिसाद देतात त्याप्रमाणे आपण मनाची स्थिती विकसित करण्याचा प्रयत्न करूया, जिथे आपण प्रतिसाद देऊ शकू आणि वेदना झालेल्या इतरांना मदत करू शकू.
श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
नभस्पृशं दीप्तमनेकवर्णं व्यात्ताननं दीप्तविशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा धृतिर्न विन्दामि शमं च विष्णो.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव, अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस.
मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
नभस्पृशं दीप्तम् अनेकवर्णं व्यात्ताननं दीप्त विशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा धृतिं न विन्दामि शमं च विष्णो. ॐ नभस्पृशं दीप्तमनेकवर्णं व्यात्ताननं दीप्तविशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथितान्तरात्मा धृतिं न विन्दामि शमं च विष्णो.